नमस्कार, आपण पाहत आहात पलूस जनता न्यूज एक्सप्रेस. आजची प्रमुख बातमी. पलूस नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेसच्या कोपरा सभांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विरोधकांवर प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार यांची थेट टीका. पलूसमध्ये काँग्रेसने विविध प्रभागात कोपरा सभांचे आयोजन केले आणि या सभांमध्ये लोकांची मोठी गर्दी दिसून आली. या सभांमध्ये प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार यांनी विरोधकांना दखलपात्र संबोधत काँग्रेस पक्ष जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. पवार म्हणाले की, महिलांना 50% आरक्षण देण्यासह अनुसूचित जाती जमाती आणि वंचित समाजासाठी आरक्षित जागांची कल्पना काँग्रेसनेच दिली. यासोबत सामाजिक न्याय आणि लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यास सर्वाधिक हातभार काँग्रेसने लावल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले. पुढे ते म्हणाले, काँग्रेस जातीवाद आणि धर्मवादाच्या राजकारणाला कधीच खतपाणी घालत नाही. सामान्य नागरिकांचा विकास आणि नागरी सुविधा हा आमचा मुख्य अजेंडा आहे. या कार्यक्रमास रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, माजी गटनेते सुहासराव पुदाले, माजी उपनगराध्यक्ष संदीप शिसाळ, नगराध्यक्षपदाच्या काँग्रेस उमेदवार सौ संजीवनी पुदाले यासह मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सभेमध्ये प्रभागातील काँग्रेस उमेदवारांनी आपली ओळख करून देत विकास आराखडा जनतेसमोर मांडला. कार्यक्रमाला युवक, महिला आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. नगरपरिषद निवडणुकीची तारीख जवळ येत असताना पलूसमधील राजकीय वातावरण तापत चाललेले आहे. काँग्रेसच्या सभांना मिळणारा वाढता प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे. अशा आणखीन अपडेटसाठी पाहत रहा पलूस जनता न्यूज एक्सप्रेस.
पलूस नगरपरिषद निवडणूक 2025 काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं पलूस नगरीमध्ये आलेलो आहे. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचा विकासाचा वारसा, डॉक्टर विश्वजितजी कदम साहेबांचा सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा वारसा, पलूसची नगरी ही येत्या निवडणुकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. नागरी प्रश्नावर होणारी ही निवडणूक, इथल्या विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक ही महत्वाची असणार आहे. डॉक्टर विश्वजितजी कदम साहेबांची ओळख हे कडेगाव पलूस मतदारसंघामधला हा पलूस मतदारसंघ आहे. इथल्या नागरिकांशी मी आज सकाळपासून बोलतोय. प्रचंड उत्साह आहे. काँग्रेस पक्षांच्या उमेदवारांचं स्वागत सगळीकडे होत आहे. विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक विकासाच्याच प्रश्नावर आम्ही शेवटपर्यंत पुढे घेऊन जाणार आहोत. अनेक प्रसंगी डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी पलूस नगरीच्या उर्वरित कामासंदर्भात आपली दिशा दिलेली आहे. त्याच्यावर मतदारांमध्ये चर्चा होते, संवाद होतोय. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार पलूसच्या जनतेमध्ये मला आज सकाळपासून दिसतोय. मी आवाहन करतो इथल्या सगळ्या जनतेला, मतदारांना की येत्या 2 तारखेला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचं बटन दाबून काँग्रेसचा विचार, धर्मनिरपेक्षतेचा विचार, विकासाचा विचार, सगळ्याला सोबत घेऊन जाण्याचा विचार हा इथं विजयी होणार आहे याची खात्री आहे. मतदानासाठी नागरिक.